बघा कितकीशी ही कुरडई आहे, पण कढईत टाकताच अगदी छान अशी पांढरी शुभ्र कढईभर फुलली आहे. आणि हिची घडण तर बघा अगदी फेकून जरी मारली ना तरी अजिबात याची तार तुटणार नाही, इतकी मस्त ही बनवली देखील गेलेली आहे. कारण हे बनवणं देखील तेवढंच महत्त्वाचं आहे, कारण एवढ्या दिवसांची ही गव्हाच्या कुरडईची पारंपरिक पद्धत आहे. मग सर्वांनाच भीती वाटते उगीचच चीक चुकला तर काय करायचं. तर याकरिताच ना मी तुम्हाला संपूर्ण बारीक सारीक टिप्स दिलेल्या आहेत, परफेक्ट प्रमाण आणि अगदी अचूक वेळ देखील दिलेली आहे. यामुळे कुरडई चुकण्याचा प्रश्नच अजिबात उद्भवणार नाहीये. रेसिपी अगदी साधी सोपी, पहिल्याच प्रयत्नात अचूक बनणारी असल्यामुळे आत्ताच व्हिडिओला लाईक करा, शेजारीच असणारं शेअर बटन देखील नक्की दाबा. आता पारंपरिक पद्धतीतील कुरडई म्हटलं की खपली गहू किंवा मग जोड गहू वापरला जायचा, कारण त्याची कुरडई अगदी छान अशी चविष्ट आणि भरपूर जास्त चीक पडायचा म्हणून. पण आता तो वेळेनुसार गहू भेटत नाही म्हणून मी साधाच गहू घेतलाय. तर या ठिकाणी स्वच्छ चाळून गाळून शरबती गहू मी घेतलेला आहे. तर दोन किलो गव्हाची मी या ठिकाणी कुरडई बनवणार आहे. आता हा गहू मी जरीही स्वच्छ चाळून गाळून घेतलेला असेल, निवडून घेतला असेल तर देखील मी हा एक ते दोन पाण्यांनी धुवून घेतला. असं केल्यामुळे ना या गव्हावर जो काही थोडाफार पिवळसर रंग असतो तो पूर्णतः निघून जातो आणि यामुळे आपली कुरडई पांढरी शुभ्र होण्यास मदत होते. आता या पारंपरिक कुरडया बनवण्याची सर्वात पहिली पद्धत म्हणजे आपल्याला हे गहू छान असे भिजवून घ्यायचे तीन दिवस. त्याकरिता मी या ठिकाणी उन्हात तापवलेलं अर्धा डब्बा भरून पाणी घेतलेलं आहे. आता त्यामध्ये हा धुवून घेतलेला संपूर्ण गहू टाकायचा. तर हे जे मी पाणी गहू भिजवण्याकरता वापरतेय ना ते पाणी मी दोन तासांकरिता उन्हामध्ये गरम होण्याकरिता ठेवलं होतं. आता दुपारचे साधारणतः बारा वाजले असतील त्यावेळेला मी गहू भिजत घालतीये. आता संपूर्ण गहू या पाण्यामध्ये टाकूयात, डब्याचा झाकण लावूयात आणि पुन्हा एकदा हा डब्बा आपल्याला उन्हात ठेवून द्यायचा आहे. तर आता दुसऱ्या दिवशी बघा हा डब्बा मी उन्हामध्ये ठेवलेला होता. गव्हातील पाणी थोडंसं आंबट झालेलं असेल त्यामुळे आपल्याला हे पाणी ना बदलवायचं आहे. त्यामुळे आपण झाकण खोलूयात, यातील वरवरचं संपूर्ण पाणी काढून टाकूयात आणि पुन्हा एकदा दुसरं पाणी यामध्ये टाकायचंय. असं केल्यामुळे यातील संपूर्ण आंब निघून जाते, चिकाला देखील आंबूसपणा येत नाही आणि त्याचसोबत यातील संपूर्ण जे पिवळ्या रंगाचं पाणी होतं ना ते देखील निघून जातं. यामुळे कुरडई पांढरी शुभ्र होण्यास मदत होते. तर बघा अशा पद्धतीने अगदी थोडासा आपला गहू दाबला जातोय, अजूनही भिजण्याचा बाकी आहे. त्यामुळे दुसऱ्या दिवशी पुन्हा एकदा यामध्ये मी पाणी टाकलंय, झाकण बंद करूयात आणि पुन्हा एकदा सेम पद्धतीने हा डब्बा उन्हामध्येच ठेवून देऊयात.
सेम पद्धतीने हीच पद्धत मी तीन दिवस करत होते. तिसऱ्या दिवशी आता पुन्हा एकदा आपण डब्बा खोलून बघूयात. तर बघा अशा पद्धतीने आपला गहू छान असा आंबला गेला आहे, फसफसला गेलाय. यावर बघा अशा पद्धतीने छान असं आंबट पाणी आलेलं आहे. हे आपल्याला आता बदलवायचंय. गहू मी तुम्हाला दाबून दाखवते. बघा अगदी व्यवस्थित असा छान असा फुललेला आहे, पटकन दबला जातोय, यातील चीक पूर्णतः बाहेर येतोय. तर साधारणतः आत्ताची वेळ असेल सकाळचे नऊ वाजलेले असतील. याच वेळेला आता मी यातील संपूर्ण पाणी काढून टाकते. आता या वेळेला ना मी लगेचच गहू चुरायला घेणार आहे. हे जे खराब पाणी आहे ते काढून टाकायचंय. हवं असल्यास तुम्ही हलक्या हाताने एका पाण्याने हे गहू धुवून देखील घेऊ शकता, पण मला गरज वाटली नाही, त्यामुळे फक्त वरवरचं पाणी मी काढून टाकलंय. आता हा गहू संपूर्ण पाणी निघून जाण्याकरिता एका चाळणीमध्ये उलथवून घेते, म्हणजे यातील संपूर्ण एक्स्ट्राचं पाणी देखील निघून जाईल. बघा गहू छान असा उलथवून घेतलाय. आता हा आपण मिक्सरलाच दळणार आहोत, कारण गहू माझा कमी आहे. तुमचा जर गहू जास्त असेल चक्कीतून दळून आणला तरी देखील चालेल. गहू चुरण्याची सेपरेट गिरणी असते, त्यातून दळून आणावा. आता यामध्ये थोडंसं पाणी टाकलंय आणि अगदी जास्तच बारीकही नाही आणि जास्त जाडही नाही, फक्त संपूर्ण गहू अर्धवट फुटला जाईल इथपर्यंतच मी हे दळून घेतलंय. जर तुम्ही हा गहू जास्त वेळापर्यंत मिक्सरला फिरवत बसलात ना तर आपला चीक काळा पडण्याचे जास्त चान्सेस असतात. यामध्ये गव्हाची आंब येण्याचे देखील जास्त चान्सेस असतात. सेम पद्धतीने आता संपूर्ण गहू मी मिक्सरला चालू बंद करत अर्धवट दळून घेतीये. बघा या पद्धतीने आपला संपूर्ण गहू छान असा चुरला गेलेला आहे. आता हा आपल्याला पिळून घ्यायचा आहे. मी मगाशी सांगितलं ही प्रोसेस मी सकाळीच करतीये, कारण जर भर दुपारी तुम्ही ही प्रोसेस करायला गेलात ना तर संपूर्ण चीक जो आहे ना तो फसफसतो आणि यामुळे ना तो आपल्याला व्यवस्थित असा चुरता येत नाही. आता या चिकातील संपूर्ण कोंडा आपल्याला अशा पद्धतीने पिळून पिळून बाजूला काढायचा आहे. तर बघा व्हिडिओत दाखविल्या पद्धतीने मी अगदी थोडा थोडासा गहू हातांवर घेतेय आणि दोन्ही हातांनी व्यवस्थित असा पिळून घेतेय. म्हणजे जो चीक आहे ना, म्हणजे जो रस आहे तो पूर्णतः या टोपामध्येच राहील आणि जो चोथा आहे तो एका परातीमध्ये काढून घेईल. तर बघा एवढा आपला चीक निघालेला आहे. आता हा आपल्याला गाळून घ्यायचा आहे आणि हा जो कोंडा शिल्लक राहिलेला आहे तो पुन्हा एकदा आपण एका पाण्याने छान असा धुवून घेणार आहोत. आता हा जो चीक आहे तो मी गाळून घेते. त्याकरिता मी एक मोठ्या आकाराचा स्टीलचा डब्बा घेतलेला आहे. लक्षात घ्या, आपल्याला या ठिकाणी स्टीलच्याच भांड्यांचा वापर करायचा आहे. तांब, पितळ, ॲल्युमिनियम अजिबात वापरू नका.
आता यामध्ये ना सोजीची गाळण धरायची आहे. या गाळणीला ना थोडंसं तेल लावून घ्यायचं, म्हणजे मग ही चिकट जास्त बनत नाही, धुण्याकरिताही सोपं पडतं. आता यामध्ये अशा पद्धतीने हा आपण चीक जो आहे तो गाळून घेऊयात, म्हणजे जो कोंडा आहे तो वरवर राहील आणि संपूर्ण चीक जो आहे तो खाली डब्यात पडेल. या पद्धतीने जास्त कोंडा राहिला की तो आपण हातांनीच पिळून घ्यायचा आहे. हा कोंडा जास्त डब्यामध्ये जाता कामा नये एवढी मात्र काळजी घ्या, कारण याच ज्या मी छोट्या छोट्याशा टिप्स सांगते आहे ना यावरच आपली कुरडई पांढरी शुभ्र होण्याचे मेन चान्सेस जास्त असतात. कारण या कोंड्याला जो पिवळसर रंग असतो ना यामुळेच आपल्या कुरडईचा रंग बिघडतो. तर बघा या पद्धतीने मी छान असा संपूर्ण चीक या गाळणीने गाळून घेते. जर तुमच्याकडे अशा पद्धतीची सोजीची म्हणजेच एकदम बारीक अशी गाळणी नसेल तर तुम्ही हे कापडाने देखील गाळून घेऊ शकता. संपूर्ण चीक गाळला गेला आहे. आता जो मगाचा कोंडा होता ना तो पुन्हा एकदा एका पाण्याने आपण धुवून घेऊयात. सेम पद्धतीने जर तुम्हाला या कोंड्यामध्ये आणखी थोडासा चीक शिल्लक राहिल्यासारखं वाटलं तर तीन ते चार पाण्याने धुवून घेतला तरी देखील चालतो. सेम पद्धतीने पुन्हा एकदा यामध्ये स्वच्छ पाणी टाकलंय आणि हा जो कोंडा आहे ना तो हातांनी छान असा चुरायचा आणि पुन्हा एकदा सेम पद्धतीने पिळून घ्यायचा. म्हणजे जरीही या कोंड्यामध्ये थोडाफार चीक शिल्लक राहिला असेल तर तो देखील निघून येईल. बघा पुन्हा एकदा सेम पद्धतीने हा कोंडा देखील मी पिळून घेतेय. तर बघा दुसऱ्या वेळेला देखील आपला संपूर्ण कोंडा छान असा पिळून झालेला आहे. एवढा चीक यातील निघाला. आता हा देखील पुन्हा एकदा सेम पद्धतीने आपण त्या चिकाच्या डब्यामध्ये गाळून घेऊयात. तर बघा ही प्रोसेस दोन ते तीन वेळेला केल्यानंतर आपला अर्धवट डब्बा चिकाने भरला गेलेला आहे. आता हा चीक आपल्याला छान असा निवळून घ्यायचा आहे. निवळून घेणं म्हणजे काय, तर खाली डब्याच्या तळाला संपूर्ण चिकाची खडी जमा होते आणि वरवर संपूर्ण आंबट पाणी जमा होतं. त्याकरिता आता ह्या डब्याला आपण झाकण लावूयात आणि संपूर्ण दिवसभर आणि रात्रभर हा डब्बा एका साईडला अजिबात धक्का लागणार नाही अशा ठिकाणी ठेवून देऊयात. आता दुसऱ्या दिवशी सकाळी आपल्याला कुरडई बनवायची आहे. आपला चीक अगदी छान असा निवळला गेलेला आहे. डब्याचं झाकण खोलून दाखवते. तर बघा वरवर संपूर्ण आंब जमा झाली आहे, म्हणजेच हे खराब पाणी जमा झालेलं आहे. खाली छान अशी गव्हाची खडी बसलेली आहे. हे जे वरचं पाणी आहे ना ते आपल्याला डब्याने अलगद असं काढून घ्यायचंय एखाद्या टोपामध्ये. हे पाणी आपल्या काहीच उपयोगाचं नाहीये, हे फेकून दिलं तरी देखील चालणार आहे. पण हे जे पाणी आहे ना ते अलगदच काढा, नाहीतर मग जी खडी आहे ती वरती देखील येईल आणि आपला चीक देखील या पाण्यासोबत निघून जाईल. असं होता कामा नये म्हणून मी हा डब्बा वापरतीये.
हे जे खराब पाणी आहे ना ते जर आपण या चिकामध्ये जाऊ दिलं तर नक्कीच कुरडईचा रंग बदलतो आणि सोबतच चीक बिघडण्याचे देखील चान्सेस जास्त असतात, चीक पातळही होऊ शकतो. तर बघा अशा पद्धतीने संपूर्ण वरवरचं पाणी मी काढून घेतलंय. खाली अशा पद्धतीची गव्हाची खडी जमा झालेली आहे. आता ही खडी खूपच पक्की या डब्यामध्ये बसलेली असते, ही आपल्याला हाताने फोडून मोकळी करून घ्यायची आहे, म्हणजे आपल्याला ही खडी मोजणं देखील सोपं पडतं. तर बघा थोडासा जाडा गहू म्हणजेच शरबती गहू मी ही कुरडई बनवण्याकरिता वापरलेला असल्यामुळे आपला चीक देखील खूप जास्त पडलेला आहे. आता हा मी हाताने छान असा मोकळा करून घेते, म्हणजे आपल्याला परफेक्ट प्रमाण इथे मिळेल. तर बघा संपूर्ण चीक आपला मोकळा झालेला आहे. अशा पद्धतीने हा चीक तयार झालाय. तो मी एका टोपामध्ये गाळणीने गाळून काढून घेते, म्हणजे जर यामध्ये थोडाफार आपल्याकडनं कचरा गेला असेल तर तो निघून जाईल. तर बघा हा चीक मी या टोपामध्ये काढून घेतलाय. वरती थोडाफार कचरा हा शिल्लक राहिलेला आहे, हा आपण काढून टाकूयात. याला गव्हाची आंब म्हणतात. ही सुद्धा जर या चिकामध्ये गेली तर चिकाचा रंग बदलतो आणि आपली कुरडई खराब होण्याचे चान्सेस जास्त असतात. तर हा चीक बघा या टोपाने मोजलाय तर अर्धा टोप भरलेला आहे. एवढंच आपल्याला पाणी घ्यायचंय, त्यामुळे हा चीक किती आहे ना ते अगदी परफेक्ट मोजून घ्या. त्याकरिता आता हा चीक मी दुसऱ्या भांड्यामध्ये काढून घेते आणि सेम भांड्यामध्ये सेम प्रमाणामध्ये चांगलं पाणी घेते. तर बघा इतकं हे मी पाणी घेतलेलं आहे आणि सोबतच काही वेळेला थोडंफार पाणी जास्त लागू शकतो, त्याकरिता एक तांब्या पाणी मी एक्स्ट्राचं घेतलंय ते देखील या पाण्यामध्येच टाकते. हे जे एक्स्ट्राचं पाणी आहे ना ते आपल्याला पाणी गरम झाल्यानंतर पुन्हा एकदा काढून घ्यायचंय. शक्यतो जेवढा आपला चीक आहे ना तेवढंच पाणी लागतं, तर हे अगदी परफेक्ट प्रमाण आहे. संपूर्ण पाणी एका जाडबुडाच्या ॲल्युमिनियमच्या पातेल्यामध्ये गरम होण्याकरिता ठेवते. ॲल्युमिनियमच्या पातेल्याऐवजी पितळाचं पातेलं वापरलं तरी देखील चालणार आहे, पण त्या पातेल्याला अगोदर आतून कलई केलेली असावी. आता बघा संपूर्ण पाणी आपलं छान असं खळखळून उकळी आलेली आहे. आता जे एक्स्ट्राचं तांब्याभर पाणी आपण गरम होण्याकरिता टाकलं होतं ना ते देखील काढून घेऊयात. हा चीक हटवणं थोडंसं कठीण काम असतं, त्यामुळे मी माझ्या आईला सोबत मदतीला बोलवलं आहे. आता आपण यामध्ये टाकूयात चवीनुसार मीठ. तर साधारणतः दोन किलो कुरडईकरिता पोह्याच्या चमच्याने तीन सपाट चमचे मीठ अगदी पुरेसं होतं. आता हा चीक हटण्याकरिता मी एक चाटू घेतलेला आहे. पाणी थोडंसं पहिले गोल फिरवून घेतलं आणि यामध्ये अगदी पटकन संपूर्ण चीक टाकून दिलाय. लक्षात घ्या, एकाच वेळेला संपूर्ण जेवढा शक्य होईल तेवढा चीक टाकायचा, नंतर पुन्हा एकदा चीक टाकत बसायचं नाहीये, नाहीतर मग नंतर जेवढा आपण चीक टाकतो ना त्याच्या गुठळ्या तयार होतात.
त्यामुळे ही टिप्स नक्की लक्षात ठेवा. आणि चीक टाकल्याबरोबर पटापट आपल्याला हा हटत चालायचा आहे. आता थोडासा चीक घट्टसर झाला की तो घेरायला किंवा हटायला जड पडतो, त्यामुळे मी माझ्या आईची मदत घेतीये. माझी आई ना अशा पद्धतीने हा चीक हटून घेतीये. बघा एका साईडला छान असा हा मिक्स करत चालायचा आहे, म्हणजे यामध्ये अजिबात गुठळी तयार होत नाही आणि अगदी पांढरा शुभ्र मस्त असा हा चीक शिजला देखील जातो आणि घेरला देखील जातो. तर बघा तुम्ही देखील कुणाची तरी नक्की मदत घ्या, कारण एक जणाने पातेलं धरून राहायचं आणि एका जणाने हा चीक आटवायचा, असे दोन जण तरी या कामाला नक्की लागतात. तर बघा संपूर्ण चीक अगदी व्यवस्थित असा हटून झालेला आहे, यामध्ये अजिबात गाठ शिल्लक दिसत नाहीये. पाण्याचं प्रमाण देखील अगदी परफेक्ट झालेलं आहे. संपूर्ण चीक घेरला गेल्यानंतर आता हा माझी आई उलथण्याच्या मदतीने छान असा एकसारखा करून घेतीये, कारण हा आपल्याला अजून शिजवून घ्यायचा आहे. त्यामुळे संपूर्ण चीक छान असं या पातेल्यामध्ये खाली दाबून ठेवूयात. जो चीक चाटूला उलथण्याला लागला असेल तो काढून घ्यायचा आहे. आता यावर झाकण ठेवायचं आहे आणि एकदम कमी गॅसवर साधारणतः दहा ते बारा मिनिटे वाफ काढून घ्यायची आहे. लक्षात घ्या की यावेळेला गॅसची फ्लेम कमीच असावी आणि यावर अगदी घट्ट बसणारं झाकण ठेवायचं आहे. तर बघा साधारणतः नऊ ते दहा मिनिटे झाली आहेत. झाकण खोलून बघतीये, अगदी छान अशी वाफ धरली गेली होती, म्हणजेच दाबली गेली होती. व्यवस्थित आपला चीक शिजला जातोय. पुन्हा एकदा आपण हा पलटवून उलथण्याने हलवून देऊयात, म्हणजेच वरची जर बाजू थोडीफार कच्ची राहिली असेल तर ती खाली जाईल आणि ती देखील छान अशी शिजली जाईल. अशा पद्धतीने आपल्याला एक ते दोन वेळेला अलटून पलटून संपूर्ण चीक शिजवून घ्यायचा आहे. तर बघा या ठिकाणी मी आवर्जून तुम्हाला नेहमी नेहमी एकच टिप सांगतेय, ती म्हणजे गॅसची फ्लेम एकदम कमीच ठेवा. यामुळे चीक अगदी छान असा शिजला जाईल आणि सोबतच तो करपणार देखील नाही. तर बघा पुन्हा एकदा यावर झाकण ठेवूयात आणि पुन्हा एकदा दहा मिनिटे वाफ काढून घेऊयात. तर बघा वीस मिनिटांनंतर आता आपला चीक छान असा शिजला गेला आहे. लगेच याची आपण कुरडई बनवणार आहोत. त्याकरिता मी अशा पद्धतीचा हात सोऱ्याचा वापर करणार आहे. या हात सोऱ्यांना अशा पद्धतीची कुरडईची किंवा शेवेची चाळण लावून घेतली आहे. या सोऱ्याला आतून तेल देखील लावून घेतलं होतं. आता यामध्ये आपण हा चीक भरून घेऊयात. चीक जेवढा गरज आहे तेवढाच भरायचा आहे आणि लगेचच यावर झाकण ठेवून द्यायचं, कारण चीक गरम आहे ना तोपर्यंतच आपल्याला या कुरड्या बनवून घ्यायच्या असतात. कारण जर चीक थंड झाला तर कुरडई बनवणं जास्त जड जातं आणि अगदी आपल्याला हवा तसा कुरडईचा वेढा घेता येत नाही. कुरडईचा हा वेढा घ्यायला जास्तच कष्ट देखील लागतात. बघा यावर मी पुन्हा एकदा झाकण ठेवून दिलंय, अगदी व्यवस्थित झाकण बंद केलंय. लगेचच कुरडई बनवून घेऊ. तर बघा कुरडई बनवताना आपल्याला हा सोऱ्या अशा पद्धतीने आतून बाहेर न्यायचा आहे.
आणि एक ते दीड वेढा झाल्यानंतर लगेचच सोऱ्या थोडासा उंचावर धरायचा, म्हणजे या कुरडईचा जो शेवट आहे ना तो आपोआपच या सोऱ्यातून निघतो आणि अगदी व्यवस्थित असा हा वेढा तयार होतो. हाताची मदत अजिबात घ्यायची नाही, म्हणजेच या चिकाला अजिबात हात लावायचा नाही, अगदी आपोआप या कुरडईचा वेढा तयार होतो. बघा अशा पद्धतीने आता संपूर्णच कुरडया मी पटापट या हातसोऱ्याच्या मदतीनेच बनवून घेते. तर बघा साधारणतः दोन किलोमध्ये माझ्या पन्नास कुरडया या तयार झालेल्या आहे. थोड्याफार कुरडयांचं प्रमाण कमी जास्त होऊ शकतं, कारण तुम्ही गहू बनवण्याकरिता कुरडई कोणती वापरताय यामधून चीक किती पडतोय यावर त्या कुरडया डिपेंड करतील. तर बघा अगदी छान अशा पांढऱ्या शुभ्र संपूर्ण कुरडया माझ्या तयार झालेल्या आहेत. आता या मी दोन ते तीन दिवस कडकडीत उन्हामध्ये वाळवून घेते. तर बघा तीन दिवसांनंतर कडकडीत उन्हामध्ये मी या कुरडया वाळवून घेतलेल्या आहेत. अगदी छान अशा पांढऱ्या शुभ्र कुरडया तयार झालेल्या आहेत. या कुरडयांची अजिबात काडी तुटलेली नाहीये. यावरूनच लक्षात येतंय कुरडईचा जो चीक आहे ना तो अगदी व्यवस्थित असा शिजला गेलेला होता. आता या तयार झालेल्या कुरडया लगेचच तळून देखील दाखवते. त्याकरिता तेल मी छान असं कडकडीत गरम करून घेतलेलं आहे. गॅसची फ्लेम देखील फुलच आहे. आता यामध्ये कुरडई टाकली, बघा काय मस्त अशी पटकन कढईत टाकताच फुलली गेली आहे. अगदी छान अशी पांढरी शुभ्र तयार झाली आहे. तर तुम्ही देखील यावर्षी या गव्हाच्या कुरडया नक्की बनवून बघा. तुम्हाला आलेले अनुभव कमेंट्स करून माझ्यासोबत नक्की शेअर करा. जर तुम्हाला काही प्रश्न पडले असतील तर कमेंट्स करून नक्की विचारू शकता. रेसिपी आवडली असल्यास लाईक करा, जास्तीत जास्त गरजवंतांना शेअर करा आणि जर तुम्ही माझा हा व्हिडिओ पहिल्यांदाच बघत असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात तुमच्याच आवडत्या एखाद्या छानशा नवीन वाळवणाच्या किंवा इतर कोणत्याही रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.